श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर जमा होणार 4000 रुपये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार तब्बल 2000 रुपये. तर बघा, तुम्हाला माहिती असेल की राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे शेतकऱ्यांना जवळपास 6 आणि 6 असे 12,000 रुपये दरवर्षी देत असतं. त्याच्यामध्ये 16वा हप्ता हा मागच्या 28 फेब्रुवारी 2024 रोजी आला होता. आता 17व्या हप्त्याची सर्व प्रतीक्षा करत आहेत. याची पूर्ण मी माहिती तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा सर्व सरकारी योजनांसाठी. आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. 17व्या हप्त्याची प्रतीक्षा सर्व राज्यातील शेतकरी करत आहेत. याच मध्ये सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर येत आहे की 17वा हप्ता हा जून किंवा जुलै या महिन्याच्या दरम्यान वितरित होणार आहे. त्यामुळे 16वा हप्ता मिळाल्यासाठी आता ही 17व्या हप्त्याची आतुरता कमी झालेली आहे. जून किंवा जुलैमध्ये थेट तुमच्या बँकेच्या खात्यावर हे 2000 रुपये जमा होतील, ते केंद्र सरकारचे असतील. त्याचप्रमाणे राज्य सरकारचे देखील 2000 तुम्हाला लगेच जुलै महिन्यामध्ये भेटतील. अशा प्रकारची माहिती आपल्याला अपडेट भेटत आहे. तर आपलं देखील नाव पीएम किसान या योजनेत नसेल आणि आपल्याला जर हे पैसे मिळवायचे असतील तर तुम्ही आताच याचं रजिस्ट्रेशन करावे. काही अडचण असेल कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट्ससोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.